आपण बेमुदत आंदोलन करताय, काय मागण्या?
आम्ही राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत तालुका वडवणी येथे कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहोत. आम्ही 2008 पासून ते आतापर्यंत जवळपास 16 वर्ष झालं आम्ही कंत्राटी सेवा शासनाला देत आहोत. आम्ही वारंवार शासनाकडे आमच्या समायोजनाचा प्रश्न असेल, वेतनवाढीचा प्रश्न असेल, बदली धोरणाचा प्रश्न असेल, आमच्या कर्मचाऱ्यांना विमा कवच देण्याचा प्रश्न असेल, अनेक विविध मागण्या आम्ही आतापर्यंत शासनाला मांडत आलो आहोत. शासनाने आमचा शासन निर्णय 24 मार्च 2014 मार्च 2024 रोजी शासन निर्णय काढला की जी सरळ सेवेने भरती होणार आहे त्यामधून 30% हे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानासाठी 30% जागा शासनाने भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु अद्यापपर्यंत शासनाने कोणत्याही प्रकारची यावर अंमलबजावणी केलेली नाही. जे कर्मचारी जुने कर्मचारी जे आहेत, समजा 2008 पासून काम करतात आणि त्या कर्मचाऱ्यामधील आणि नवीन घेतलेल्या कर्मचाऱ्याचे वेतन हे सारखंच आहे. मग जुन्या कर्मचाऱ्याचे वेतन वाढ आणि वेतनामध्ये सुसूत्रीकरण होणे अपेक्षित आहे. तसेच आम्ही फील्ड वर्कवर काम करतो आणि ज्यावेळेस आम्ही आरोग्याचं काम करतो, शासनाने कंत्राटी कर्मचारी आम्हाला घेतलेला आहे. परंतु आम्हाला कसल्याही प्रकारचं जर एखाद्या वेळेस अपघात झाला किंवा एखाद्या वेळेस आमच्या दुर्दैवी संकट आलं किंवा आपत्कालीन निधन झालं तर शासनाने आम्हाला विमा कवच देण्यात यावं अशी आमची शासनाकडे मागणी आहे. आम्ही या ठिकाणी मान्य तालुका आरोग्य अधिकारी यांना आमच्या बेमुदत आंदोलनासाठी त्यांना निवेदन दिलं आहे. तसेच माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद बीड यांना देखील आम्ही निवेदन दिलं आहे. जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय बीड यांना देखील निवेदन दिलं आहे. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड आणि माननीय जिल्हा अधिकारी साहेब यांना आमच्या या ठिकाणी निवेदन दिलं आहे. आमचे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हे बेमुदत आंदोलन आहे आणि आमची इच्छा आहे की शासनाने आमची दुःख वेदना जाणून घ्याव्यात आणि आमच्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचं काम शासनाने करावे. या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय आरोग्यमंत्री साहेब यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही कर्मचारी आहोत, तर आम्हाला कर्मचाऱ्याप्रमाणे समान काम समान वेतन देण्यात यावं. तसेच जे तुम्ही 2024ला जो शासन निर्णय काढला समायोजनासाठी, तर त्या समायोजनाची आणखीही तुम्ही अंमलबजावणी केली नाही तरी तुम्ही तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, अन्यथा याचे दुष्परिणाम आपल्याला या ठिकाणी आमचे जे 35,000 कंत्राटी कर्मचारी आहेत, यांच्या माध्यमातून तुम्हाला निश्चितच दिसेल. तरी शासन आमचे मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून या ठिकाणी आम्हाला न्याय देण्याचं काम करावं, एवढंच माझं सांगणं आहे या ठिकाणी.
बेमुदत उपोषण करताय, आंदोलन करताय, काय मागण्या आहेत, काय सांगाल?
सर, आम्ही राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानमध्ये कार्यरत आहोत वैद्यकीय अधिकारी म्हणून. माझ्यासोबत माझे कर्मचारी संपत सहभागी आहेत. शासनाकडे आमच्या अशा मागण्या आहेत की शासन सेवेत आम्हाला नियमित करावं, आमचे वेतन सुसूत्रीकरण करावं, आमचे बदली धोरण त्यांनी अंमलात आणावं आणि वेतन आमचं वेळेवर पाहिजे अशी पण आमची मागणी आहे. आणि 2008 पासून आम्ही काम करत आहोत. वस्त्या, तांडे येथील शाळा, अंगणवाडी यांची तपासणी करावी लागते आम्हाला. ग्रामीण रुग्णालय इथे ड्युट्या करावं लागतात, डे नाईट सुद्धा करावं लागतात हे. आणि आमच्या गाड्या वेळेवर येत नाही, तरी सुद्धा इतक्या अडचणींना तोंड देत आम्ही काम करत आहोत. आणि जो देशाचा महत्वाचा जो वयोगट आहे 0 ते 18 वर्ष, तो त्यांचं आरोग्य आमच्या हातात आहे. ही राष्ट्रीय आरोग्य अभियान आहे, ही जी कार्यरत कर्मचारी आहेत त्यांच्या हातात तुम्ही देशाचं महत्वाचा वयोगट दिलाय, त्यांचं आरोग्य दिलंय, तर त्या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा सरकारने आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या. शासनाने 14 मार्च 2024 रोजी जो राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांना समायोजन करू असं जो GR काढला होता त्याची अंमलबजावणी शासनाने लवकरात लवकर करावी, ही आमची मागणी आहे. आणि एक स्त्री कर्मचारी असून आम्हाला घरी तोंड देऊन आम्ही शासन सेवा नियमित देत आहोत, योग्य पद्धतीने देत आहोत, याचा तरी शासनाने विचार करावा व योग्य तो निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी आमची मागणी आहे.
पगारीच्या संदर्भात आपण सांगितलं, काय नेमकं पगारीच्या संदर्भात काय?
सर, एक तर आमचं कंत्राटी कर्मचारी असल्यामुळे आमचं वेतन कमी आहे. आम्हाला अगोदर 2010ला 8% वेतन वाढ दिली होती दरवर्षी. आता त्यांनी 8%वरून 5%वर केली आहे वेतन वाढ दरवर्षी. तर लोकांचं जशी सेवा पुढे सरकते तसं वेतन सरकत जातं, पण आमचं त्यांनी इन्क्रीमेंट कमी केलं होतं, 8%वरून 5%वर आणलं. आणि जो पगार आहे तोही महिन्याच्या महिन्याला होत नाही सर, 2-2, 3-3 महिने आमचा पगार होत नाही. शासनाने जो तुटपुंजा पगार आहे तो तरी नियमित वेळेवर द्यावा अशी आमची मागणी.
जर आपल्या मागण्या प्रशासनानं विचारात जर घेतल्या नाहीत तर पुढची रणनीती काय असणार आहे?
पुढची रणनीती आता सर्वस्वी ह्याला शासन जबाबदार राहील का की आम्ही 16-17 वर्ष सेवा देतोय, सतत सेवा देतोय, रुग्णसेवा करतोय, आमचं नियमित कर्तव्यही पार पाडतोय. शाळेतले विद्यार्थी असो, अंगणवाडीतले लाभार्थी असो, त्यांची आरोग्य तपासणी करतोय, त्यांचे शस्त्रक्रिया वगैरे सगळं करतोय, संदर्भ सेवा देतोय त्यांना. पण जर इथून पुढं शासनानं आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं, आतापर्यंत जे शासनानं केलं तेच जर इथून पुढं चालू राहिलं तर इथून पुढं आम्ही बेमुदत संप आता चालूच झालेला आहे, पण आमरण उपोषण सुद्धा करायला आम्ही मागे पुढे बघणार नाही. माघार आम्ही घेणार नाही, आता माघार नाही.
काय सांगाल या आंदोलनाबद्दल, काय सांगाल?
आंदोलन म्हणजे सरकारने हा विचार करायची वेळ आता राहिलीच नाही. एकतर वेळ सगळी निघून गेलेली आहे. आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांजवळ केवळ कोणाकोणाजवळ 1 वर्ष राहिले, कोणाकोणाजवळ 6 महिने राहिले, त्यांनी काय करायचं? ते आता त्यांची मुलं इतके शिक्षणाला, आता तुम्हीच विचार करा मंत्री साहेब की आता शिक्षणासाठी किती खर्च लागतो. आमचे कंत्राटी कर्मचारी आहे ANM, माझा पगार 20-22 हजार आहे, त्याच्यातून कटूनही मला 18-19 हजार रुपये पेमेंट पडतो आणि त्या पेमेंटमधून माझ्या लेकराचे शिक्षण. मी तुम्हाला एक व्यथा सांगण्याचा प्रयत्न केला आहे माझ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची सगळ्यांचीच, मी माझी एकट्याची सांगत नाही की प्रत्येकालाच हा एक आवड खर्च आहे. तुम्हाला पण एक विचार करा तुम्ही, आता ही वेळ राहिलीच नाही, संपाची पण नाही काय नाही, फक्त ही वेळ आहे न्याय देण्याची. प्रत्येकाने जर असा विचार केला की कंत्राटी कर्मचारी जाऊ द्या, कंत्राटी कर्मचारी जाऊ द्या, मग आम्हाला न्याय कोण देणार? तुम्ही हा विचार करा. मंत्री साहेबांना माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही एक विचार करा की कोरोनामध्ये आमच्यासारख्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी खूप काम केलेलं आहे, तिथं घरची पण तमा बाळगलेली नाही. भरपूर आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कोरोना पण झाला, त्यावेळेस आम्हाला कोणी बघायला पण आलं नाही, त्यावेळेस आमची पासपूस झाली नाही, काही नाही, आम्हाला कोणतं विमा कवच नव्हतं, काहीच नाही. आणि कंत्राटी कर्मचारी फक्त पगारीवर अवलंबून असतो, त्यांना कुठलाही बाकीचा नाही, आम्हाला वेतन वाढीचं वेतन नाही, काही नाही. आणि हा प्रत्येक नियम हा कंत्राटी कर्मचाऱ्यालाच असतो. कुठलाही नियम आला की पहिलं कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बजावला पाहिजे. तो लवकर येणं असो, लवकर जाणं असो किंवा दररोज येणं असो, कुठल्याच परमनंट कर्मचाऱ्याला हा नियम लागू नाही. फक्त कंत्राटी कर्मचाऱ्याच्या बद्दलच हा निर्णय घेतला जातो. कुठल्याही परमनंटचा कर्मचारी असो त्याला सगळी काही सूट असते, फक्त कंत्राटी कर्मचारी जे आहेत त्यांना सूट नाही. सगळ्यांचे ऍडजस्टेबल आहे, वरपर्यंत खालीपर्यंत सगळ्यांची ऍडजस्ट केली जाते. फक्त कंत्राटी कर्मचाऱ्याला कुठलाच न्याय दिला जात नाही. इथून मागेही दिला नाही, इथून पुढे द्यावा असं आमची विनंती आहे. आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन करायचं हे आता बघा ना तुम्ही, वय किती झाले सगळ्यांचे, ही वेळ राहिली नाही. माझं एकच म्हणणं आहे कर्मचाऱ्यांतर्फे, सगळ्या राष्ट्रीय NHM कर्मचाऱ्यांतर्फे की त्यांनी सरांनी आम्हाला आरोग्यमंत्र्यांनी न्याय द्यावा, पगारवाढ करावी, बदलीचं धोरण शासन अंमलात आणावं, विमा द्यावा. आता किती कंत्राटी कर्मचारी मेले, आता 2-3 महिन्याखालीच आमच्या स्टाफ सिस्टर कामावर असताना, कार्यरत असताना त्या म्हणजे त्यांचं निधन झालं, पण त्यांच्या घरच्याला, त्यांच्या नातेवाईकाला किंवा त्यांना असं कुठलंच मानधन भेटलं नाही, विमा कवच नाही, काहीच नाही. तरी माझी मंत्री साहेबांना एवढीच विनंती कळकळीची की त्यांनी सगळा विचार करावा की तुमचे मुलं पण बघा आणि आमची मुलं पण बघा, काय स्टेटस आहे ते. आमचे मुलं, माझी मुलगी BSc नर्सिंगला मी लावली का तर माझ्याजवळ पैसा नाही म्हणून. माझ्या मुलीला नीटमध्ये चांगले मार्क होते, BMS ला MBBS ला लागू शकत होती. केवळ पैशामुळं मी माझी मुलगी BSc नर्सिंगला लावली. माझ्या लेकराचं पण स्वप्न होतं की मी डॉक्टर व्हावं, ॲज एक पद मिळवावं, पण ते पद केवळ पैशामुळं मिळू शकलं नाही. मंत्री साहेब, तुम्ही याची दखल घ्या आणि आमच्या कर्मचाऱ्यांना सर्व जे काही नियम बाबी लागू आहेत त्या सगळ्या मान्य करा आणि मी एवढी शासनाला विनंती करते.
एकच नारा, एकच नारा.